नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत pineapple शिरा. सव्वा वाटी मापाचा गोड शिरा आपण नेहमी करतो, कधी गूळ घालून तर कधी केळं आणि साखर घालून, पण वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या चवीचा pineapple शिरा आपण फार कमी करतो. म्हणूनच आज आपण pineapple शिरा करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. pineapple शिरा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे एक वाटी मी pineapple चे तुकडे घेतलेले, त्यामध्ये दोन चमचे साखर घालून मिक्सरमधून फक्त फिरवून घेतलेलं आहे. अर्धी वाटी तूप, एक वाटी रवा, ही साखर घेतली, लागेल तशी वापरणार आहे मी. मीठ, सात आठ काजू आहेत, सात आठ बदाम आहेत, दहा बारा बेदाणे आहेत आणि ही वेलचीची पूड आहे. प्रथम ना आपण जे काजू बदाम घेतलेले आहेत ना ते तुपामध्ये तळून घेऊया. त्यासाठी मी थोडं तूप या फ्राय पॅनमध्ये ठेवलेलं आहे. आधी आपण बदामाचे तुकडे घालूया. थोडेसे ब्राऊन झाले, सोनेरी ब्राऊन झाले ना की आपण ते काढणार आहोत. सोनेरी रंगाचे झालेले आहेत, काढूया आता. काजूचे तुकडे घालूया. ते पण सोनेरी रंगापर्यंत होईपर्यंतच आपण फक्त तळणार आहोत, जास्त असे करपवायचे नाहीत. सोनेरी रंगाचे झालेले आहेत काजू, काढूया. आपले काजू बदाम तळून झाले आहेत. आता आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आधी आपण मगाच राहिलेलं आपला तूप घालूया आणि त्याच्यामध्ये अजून साधारण दोन चमचे तूप घालूया. आणि ह्याच्यामध्ये आधी मी तीन चार लवंगा टाकते. लवंगाचा स्वाद pineapple शिऱ्याला खूप छान येतो. आणि आता आपण मेजर केलेला एक वाटी हा रवा घालूया.
आता छान खमंग हा भाजून घ्यायचा आहे रवा तुपामध्ये. एक तीन चार मिनिटे झाली आहेत आणि रवा आपला छान दाणेदार झालाय, याचा अर्थ चांगला खरपूस भाजलेला आहे. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले अननसाचे तुकडे ते घालूया आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घालते. ह्याच वाटीमध्ये मी पाणी घालते म्हणजे राहिलेला आपला जो रस आहे अननसाचा तो सुद्धा निघून जाईल. अननसाच्या रसामध्ये आणि पाण्यामध्ये आपला रवा छान मिक्स करून घेऊया. आता अननस पिवळाच असल्यामुळे आपल्या शिऱ्याला ऑटोमॅटिक पिवळा रंग येतो, आपल्याला रंग वगैरे घालायची काहीच गरज नाही. अननसाच्या रसामध्ये आपला रवा मिक्स करून झालाय. आता तो शिजण्यासाठी ना आपण साधारण दोन तीन मिनिटं झाकून ठेवूया. एक तीन चार मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. रवा आपला छान शिजलेला आहे pineapple मध्ये. आता आपण थोडंसं म्हणजे छोटा पाव चमचा मी मीठ घालते आहे, कारण कोणत्याही गोड पदार्थाला जरा मीठ घातलं की त्याचा स्वाद आणखीन वाढतो. pineapple वाटताना मी दोन चमचे हे दोन चमचे साखर घातली होती, म्हणून आता मी दोन चमचे दोन ते तीन चमचे साखर घालते, कारण माझं pineapple पण गोडच होतो, त्यामुळे मी कमी टाकते साखर. तुम्हाला जर pineapple आंबट मिळाला तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढव वाढवलं तरी चालेल.
आता साखर, pineapple, रवा हे सगळं मिक्स करून घेऊया छान. आणि पुन्हा तीन चार मिनिटं झाकून ठेवूया. दोन तीन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. आपला रवा छान फुललेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी वेलचीची पावडर टाकूया. वेलची पावडर तुम्हाला आवडत नसेल, नाही घातली तरी हरकत नाही. आणि आपण हे काजू आणि बदाम जे तळून घेतलेले ते टाकूया. थोडे आपण ठेवूया कारण वरती डेकोरेशनला आपल्याला लागतील ते. थोडेसे बेदाणे घालूया. pineapple चा शिरा आपला तयार आहे.
दोन मिनिटं झाकून ठेवूया आता आणि सर्व करूया.
छान दिसतोय ना आपला pineapple चा शिरा. आता मी गॅस घालवते. दोन मिनिटं झाकून ठेवून सर्व करूया. वेगळ्या स्वादाचा आणि वेगळ्या चवीचा pineapple शिरा आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.